अहिल्यानगर महानगर पालिकेला केंद्र सरकार व राज्य सरकारने अमृत अभियाना अंतर्गत भुयारी गाटार योजनेकरिता एकशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी दिला होता हा निधी ह्याच्याकरिता दिला होता की आपण याच्या मागे ज्या काही शहरातील ड्रेनेज लाईनचं पाणी आहे ते सिना नदीमध्ये सोडायचं व त्या पाणी सोडल्यामुळं सीना नदी प्रदूषित होत होती हे पाणी सीना नदीमध्ये न सोडता हे सिना नदी मार्गे भयारी च्या माध्यमातून हर्याबाग येथील जो काही जल प्रकल्प आहे याच्यामध्ये सोडल्या जाईल व ते पाणी स्वच्छ होऊन हे शेतीला मिळेल ही योजना शासनाची आहे याच्या माध्यमातून हजारो हेक्टर शेती पाण्याखाली येईल हा प्रकल्प शासनाचा आहे या संपूर्ण भयारी गाठारचं काम मागील काही दिवसांपूर्वी पूर्ण झालं पूर्ण झाल्यानंतर अजूनपर्यंत भुयारी गटार योजनेचे जे ठेकेदार आहेत ड्रीम कंस्ट्रक्शन नंदुरबार यांनी महानगरपालिकेला ही लाईन अजून हस्तांतर देखील केलेली नाही त्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधीसुद्धा संपलेला नसताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी व आज जे रस्ता कॉन्क्रिटी करण्याचे कामं सुरू आहेत नगर उत्थानाअंतर्गत असतील एकशे पन्नास कोटीचे चाळीस कोटीचे नागरी वस्ती सुविधा अंतर्गत असतील याच्या माध्यमातून रस्ते कॉन्क्रिटीकरण करत असताना भुयारी गाठारच्या माध्यमातून ज्या काही ड्रेनेज लाईन टाकल्या त्या उद्ध्वस्त करून पुन्हा नाव्याने दोन वर्षाच्या आत त्या लाईन टाकण्याचं काम महानगरपालिकेचे अधिकारी करत आहे केवळ ठेकेदारांना व या अहिल्यानगर शहरातील राजकारण्यांना पोचण्यासाठी हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे जर पाहिलं तर भुयारी गाठार मागे टाकल्यापासून त्याची वर्क ऑर्डर तीस सहा दोन हजार अठरा पासून भविष्यातील पन्नास वर्षाकरिता केंद्र सरकारने हा निधी दिलेला आहे पन्नास वर्षात आलेल्या नगरला या कामासाठी परत निधी येणार नाही परंतु दोन वर्षाच्या आत या लाईन पालिकेच्या अधिकाऱ्यांनी उद्ध्वस्त केल्या व त्याच्यावर दुसऱ्या लाईन टाकून पैसे उकळण्याचे प्रकार या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे त्याच्यामुळं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील मुख्यमंत्री असतील यांना सांगितलं त्यांना निवेदन पाठवलं कालच रजिस्टर पोस्टाने त्यांना निवेदन पाठवलं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावे व योग्य ते न्याय या अहिल्यानगरकरांना द्यावा अशी विनंती मी त्या निवेदनामध्ये केलेली आहे अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा